डिसेंबर अठरा ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्याचे महागोचर मेष राशी दहा मोठी भविष्यवाणी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल, ज्याला महागोचर म्हटले जाते. या महागोचराचा प्रभाव मेष राशीच्या जातकांसाठी वेगवेगळ्या क्षेत्रांत जाणवेल. याची सविस्तर माहिती आपण आता पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक. व्यावसायिक आणि करिअर क्षेत्रातील प्रगती. सूर्याचा महागोचर दहाव्या भावावर परिणाम करेल, जो करिअर आणि प्रतिष्ठेचा भाव आहे. या काळात नोकरी किंवा व्यवसायात उत्तम यश मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठांकडून कामगिरीची प्रशंसा होईल. पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची संधी मिळेल. जर स्वतःचा व्यवसाय करत असाल तर नवीन प्रकल्पांवर काम सुरू होईल. सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात, त्यामुळे संवाद साधताना संयम राखा, नाहीतर याचा परिणाम तुमच्या नोकरीवर किंवा व्यवसायावर होऊ शकतो. त्यामुळे बोलताना थोडेसे विचार करून बोला. दोन. आर्थिक लाभ. हा काळ आर्थिक दृष्टिकोनातून फलदायी ठरेल. धनसंबंधित प्रगती दिसून येईल. अचानक धनलाभाची शक्यता आहे, ज्यामुळे उधारी किंवा आर्थिक अडचणींवर मात करता येईल. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. नवीन आर्थिक स्रोत उघडतील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. फसवणुकीपासून सावध राहा. या काळात तुम्हाला धोका मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही जे काही करणार आहात ते विचारपूर्वक करा. तीन. विवाहित आणि कौटुंबिक जीवन. कुटुंबाशी संबंधित सुख समृद्धी या काळात वाढणार आहे. जोडीदाराबरोबर आनंदी वेळ घालवाल, ज्यामुळे नाते अधिक दृढ होईल. कुटुंबियांसोबत धार्मिक किंवा सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. आर्थिक स्थिती ढासळणार आहे आणि त्यामुळे घर खरेदी किंवा नूतनीकरणाचा विचार पुढे जाईल. अनावश्यक वाद टाळा. कुटुंबातील वृद्धांची तब्येत बिघडू शकते, त्यांची काळजी घ्या. चार. आरोग्य. या काळात शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्ही सुधारेल. जुने आजार दूर होतील. व्यायामाची नवीन सवय लावल्यास उत्तम परिणाम दिसून येतील. मानसिकदृष्ट्या शांत राहाल, ज्यामुळे जीवनात सकारात्मक बदल होतील. कामाच्या ताणामुळे थकवा जाणवू शकतो. पुरेशी झोप घ्या आणि आहारावर लक्ष ठेवा. पाच. प्रवासाचे योग. प्रवासाशी संबंधित घरावर सूर्याचा प्रभाव आहे. या काळात प्रवासाचे योग प्रबळ होतील. कामानिमित्त किंवा कौटुंबिक कारणांसाठी लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. प्रवासातून नवीन लोकांची ओळख होईल, जे भविष्यात तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. प्रवासात होणाऱ्या खर्चावर नियंत्रण ठेवा आणि सुरक्षिततेची काळजी घ्या. सहा. सामाजिक प्रतिष्ठा.
समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमच्या कार्याची प्रशंसा करतील. नेतृत्वगुण दाखवण्याची संधी मिळेल. मित्रपरिवार आणि समाजात तुमचा प्रभाव वाढेल. अहंकारापासून दूर राहा. विनम्र राहिल्यास संबंध अधिक दृढ होतील आणि हेच मित्रपरिवार तुमच्या कठीण प्रसंगावेळी तुमच्या मदतीला येणार आहेत. त्यामुळे विनम्र राहण्याचा प्रयत्न करा. सात. सर्जनशीलता आणि कलात्मकता. कला, साहित्य किंवा सर्जनशील क्षेत्रांशी संबंधित असाल तर हा काळ अत्यंत यशस्वी ठरेल. नवीन कल्पना सुचतील, ज्यामुळे तुमच्या कार्यात नाविन्य येईल. स्पर्धेत यश मिळेल किंवा पारितोषिक मिळण्याची शक्यता आहे. कोणत्याही मोठ्या प्रकल्पाची सुरुवात करताना नीट विचार करा. आठ. शैक्षणिक प्रगती. विद्यार्थ्यांसाठी हा काळ प्रेरणादायी ठरेल. शिक्षणात चांगली प्रगती होईल. उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेण्याचा योग येईल. स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्याची शक्यता आहे. एकाग्रता टिकवण्यासाठी ताणतणाव टाळा. नऊ. धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगती. या काळात तुमची धार्मिकता वाढेल. धार्मिक यात्रा किंवा पूजेचे आयोजन कराल. आध्यात्मिक ग्रंथांचे वाचन किंवा ध्यानधारणेचा सराव सुरू कराल. अंधश्रद्धेपासून दूर राहा आणि धर्माला सकारात्मकतेने जोडा. यामध्ये सुद्धा तुम्हाला फसवण्याचा काम होऊ शकतं, त्यामुळे अंधश्रद्धेपासून दूर राहा. दहा. वैयक्तिक विकास. सूर्याच्या महागोचरामुळे वैयक्तिक जीवनात मोठे सकारात्मक बदल दिसतील. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णयक्षमता सुधारेल. जुन्या चुका सुधारण्याची संधी मिळेल. इतरांच्या टीकेकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. दुर्लक्ष कराल तरच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकाल. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस हा काळ मेष राशीच्या जातकांसाठी अनेक क्षेत्रांत प्रगतीचा असेल. जिथे संधी मिळेल तिथे मेहनत करा आणि अनावश्यक वाद, विवाद किंवा खर्च टाळा. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक विकासाचा आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.